आदिवासी समाजाबद्दल अपमानास्पद, हिणवणारे आणि चिथावणीखोर, गलिच्छ व आदिवासी समाजाच्या भावना दुखावणाऱ्या वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या धनगर समाजाच्या पांडुरंग मेरगळ या व्यक्तीने एका मुलाखतीमध्ये हे वक्तव्य केल्याबाबत त्याच्यावर अनुसूचित जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये आणि इतर कायद्यानुसार गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक करून कारवाई करण्याबाबतचे निवेदन अखिल महाराष्ट्र आदिवासी विद्यार्थी संघटना नंदुरबार जिल्हाध्यक्ष RC Gavit आणि पदाधिकारी यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांना तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्याद्वारे देण्यात आले. यावेळी त्यांनी निवेदनामध्ये म्हटलं आहे की धनगर समाजाच्या पांडुरंग मेरगळ या व्यक्तीनं एका मुलाखतीमध्ये आदिवासी समाजाला भामटे आणि आदिवासींची काय औकात असे म्हणून गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करून आदिवासी समाजाची बदनामी, अवहेलना, अपमान केलेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासींची बदनामी होऊन त्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत. सदर वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजामध्ये प्रचंड संताप निर्माण झालेला आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. म्हणून अनुसूचित जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये व इतर कायद्यानुसार गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक करून कारवाई करण्यात यावी. आदिवासींची बदनामी करणाऱ्या पांडुरंग मेरगळ यांचा आम्ही अखिल महाराष्ट्र आदिवासी विद्यार्थी संघटनेमार्फत तीव्र निषेध करतो आणि आदिवासी समाजाबाबत अपमानास्पद वक्तव्य केल्याबाबत आदिवासी समाजाची जाहीर माफी मागावी, तसेच कायदा व सुव्यवस्था बिघडविणाऱ्या या पांडुरंग मेरगळला ताबडतोब अटक करून कडक कारवाई करण्यात यावी. महाराष्ट्रातील धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करून आरक्षण लागू करण्याच्या मागणीच्या बाबतची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवताना सर्वोच्च न्यायालयानं धनगर आणि धनगड हे समाज एकच असल्याचा युक्तिवाद अमान्य केलेला आहे. संविधानाच्या अनुच्छेद 342 नुसार 1950मध्ये अनुसूचित जमातीची सूची तयार करण्यात आली होती. 1976 पर्यंत त्या यादीमध्ये दुरुस्त्या केल्या होत्या. त्यामध्ये यादीतील 36 क्रमांकावर धनगर जमातीचा समावेश केलेला आहे. राज्यातील धनगर समाजाचा या यादीमध्ये समावेश नाहीये, तरीसुद्धा धनगर समाज अनुसूचित जमातीचा दर्जा मिळावा, या आदिवासींचे आरक्षण मिळावे म्हणून चुकीची व खोटी मागणी करून शासनाची दिशाभूल करत आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीबाबत उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश गौतम पटेल व न्यायाधीश कमल खट्टा यांच्या खंडपीठासमोर 8-10 दिवस प्रदीर्घ सुनावणी झाली होती. खंडपीठाने 16 फेब्रुवारी 2024 रोजी निकाल देताना धनगर समाजाचे आरक्षण धनगर समाजाला देता येणार नाही असं स्पष्ट केलं होतं. त्याविरोधामध्ये इरबा कोनापुरी यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. मात्र न्यायाधीश JK Maheshwari आणि न्यायाधीश संजय करोल यांच्या खंडपीठानं ही याचिका फेटाळून लावली. असं असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून धनगर समाजाला खुश करण्यासाठी धनगर जमात समन्वय समितीच्या शिष्टमंडळांची मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक झाली. या बैठकीमध्ये धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समावेश करण्यासाठी सकारात्मक पावले उचलली जातील असे जाहीर करून आदिवासींना घटनेनं दिलेले मूलभूत अधिकारावर गदा आणून घटनाबाह्य असंविधानिक निर्णय घेण्याचा अधिकार राज्य शासनाला नाही.
धनगर आणि धनगड एकच आहे असा स्वतंत्र GR काढून आदिवासींवर आणि आदिवासी समाजाच्या आरक्षणावर गदा आणणारा अन्यायकारक आहे. त्यामुळे जर राज्य सरकारने आदिवासींच्या विरोधामध्ये GR काढला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाज रस्त्यावर उतरून महायुती सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडेल आणि आता आदिवासी समाज गप्प बसणार नाही. त्यामुळे आदिवासी समाजावर अन्याय करणाऱ्या सरकारला धडा शिकविल्याशिवाय आता शांत बसणार नाही. धनगर समाजाला महाराष्ट्र शासनाने वेगळे आरक्षण देण्यास आदिवासींचा विरोध नाही, परंतु धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याचा निर्णयाला आदिवासी समाजाचा तीव्र विरोध आहे व धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याचा निर्णय हा कदापिही मान्य नाही व ती मागणी आमची कायम आहे व राहणार आहे. या देशाच्या घटनेने व संविधानानं आदिवासींना घटना अंमलात आल्यापासून सर्व प्रकारचे आरक्षण व सर्व प्रकारचे अधिकार या देशाचे मूळ रहिवासी म्हणून दिले आहेत. आदिवासी समाजानं कोणत्याही समाजाकडून आरक्षण हिसकावून घेतलं नाही. जे आदिवासींच्या वाट्याला आले आहे तेच आदिवासींना मिळत नाही. त्यामुळे दुसऱ्या जमातीला आदिवासींमध्ये समावेश करून राजकीय स्वार्थ साधण्याच्या नादी आदिवासींवर फार मोठा अन्याय मुख्यमंत्र्यांनी करू नये व घटनाबाह्य निर्णय व सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधामध्ये निर्णय घेऊ नये व पांडुरंग मेरगळ यांनी आदिवासी समाजाला भामटे व आदिवासींची काय अवकात असे आदिवासींची भावना दुखावणारे वादग्रस्त वक्तव्य करून आदिवासी समाजाचा अपमान केलेला आहे. त्यामुळे तातडीने संबंधित इसमावर अनुसूचित जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये व इतर कायद्यान्वये गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासींच्या विविध संघटनांच्या माध्यमातून रास्ता रोको आंदोलन, बंद, मोर्चा याद्वारे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व होणाऱ्या परिणामास सर्वस्वी शासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी असं निवेदनामध्ये म्हटलं आहे. निवेदनावर संघटनेचे जिल्हाध्यक्ष RC Gavit, आम आदमी पार्टीचे अरविंद वळवी, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, राहुल गावित, कोलदा सरपंच तेजस वसावे, ईश्वर गावित, माजी सरपंच हरीश पाडवी, मनोज वळवी, दिलीप गावित, जयराम गावित, पोलस गावित, विकास गावित, आलू गावित, अनिल गावित, इलेश गावित, पंचायत समिती सदस्य कांतीलाल गावित, बाबू गावित, राहुल नाईक, दिलवरसिंग वसावे, उमेश वसावे, प्रदीप वळवी, काशीराम गावित, बंधारे सरपंच महादू गावित, रवीस गावित आदींच्या सह्या आहेत.
जय आदिवासी, जय जोहार. धनगर समाजाच्या पांडुरंग नावाच्या एका हरामखोराने आदिवासी समाजाला भामटे आणि आदिवासींची औकात काय, आमच्यासमोर लढण्याची त्यांची ताकद काय, या प्रकारचं आदिवासींच्या भावना दुखावणारं वक्तव्य आणि संपूर्ण समाजाची अवहेलना, अपमान केलेला आहे. त्या संदर्भामध्ये आज आम्ही नवापूर तहसीलदारांना या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक यांना निवेदन तहसीलदारामार्फत दिलेलं आहे की या इसमाला तात्काळ अटक करावी आणि त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, ज्याने या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या राज्यामध्ये आदिवासींमध्ये असंतोष निर्माण करून, प्रचंड संताप निर्माण करून या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम ज्या इस्माने केलं आहे त्याच्यावर तात्काळ आदिवासी अत्याचार अन्वय प्रतिबंधक कायद्यानुसार आणि इतर कायद्यानुसार ताबडतोब गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला ताबडतोब अटक करण्यात यावी, अशी प्रकारची मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे. आणि धनगर समाजाच्या बाबतीमध्ये जे आज आंदोलन सुरू आहे, सर्वोच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे, त्या निकालाच्या विरोधामध्ये जाऊन मुख्यमंत्र्यांनी घटनेच्या विरोधात जाऊन, संविधानाच्या विरोधात जाऊन असंविधानिक निर्णय घेण्याच्या तयारीत राज्य सरकार आहे. या राज्य सरकारला तो अधिकार नाही. असं असताना धनगर समाजाला खुश करण्यासाठी म्हणून त्यांनी ज्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला आहे की त्यांच्यासाठी स्वतंत्र GR काढला जाईल. जर आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये आणि घटना बाह्य निर्णय जर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला तर संपूर्ण राज्यामध्ये आदिवासी समाज या मुख्यमंत्र्याला आदिवासी भागामध्ये फिरकू देणार नाही आणि आदिवासी समाज तीव्रपणे लढा देईल आणि यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी ठाम भूमिका आदिवासी समाजाने घेतली आहे. म्हणून समस्त आदिवासी समाज नंदुरबार आणि समज आदिवासी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून आज तहसीलदारामार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्याची दखल घ्यावी आणि हा GR रद्द करावा, अन्यथा याचे परिणाम या शासनाला भोगावे लागतील.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.